Preview, preview.
नागोठण्यात गटारी दणक्यात,चिकन मटणापासून दारू दुकानांमध्ये तोबा गर्दी. नागोठणे रोशन पत्की. श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी येणारी अमावस्या म्हणजे गटारी अमावस्या. या दिवशी मांसाहार करण्याची प्रथा आहे. त्यामुळे जिल्ह्यासह नागोठणे शहरात व विभागात उत्साहाचे वातावरण आहे. नागोठण्यात अनेक ठिकाणी चिकन, मटण, मच्छी आणि गावठी कोंबडी खरेदीसाठी लोकांची गर्दी झाली आहे. अनेक ठिकाणी मांसाहारी पदार्थाचे स्टॉल्स आणि हॉटेलमध्ये सुद्धा लोकांनी मोठी गर्दी केली आहे. मांसाहारी पदार्थाच्या दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदी होत आहे. चिकन, मटण, मासे आणि गावठी कोंबडी घेण्यासाठी लोकांच्या रांगाच्या रांगा लागल्या आहेत. गटारी अमावस्या ही एक प्रकारे मोकळ्या मनाने खाण्यापिण्याची संधी असते. त्यामुळे लोक या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतात. या दिवसाचे सांस्कृतिक आणि धार्मिक महत्त्व आहे. शहरासह विभागात अनेक ठिकाणी गटारी अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. लोक मांसाहारी पदार्थाचा आस्वाद घेत आहेत आणि मित्रमंडळीसोबत मजा करत आहेत. यंदा गटारी अमावस्या गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी आल्याने या दिवशी बहुतेक लोकांचा उपवास असतो. त्या कारणाने यावर्षीची गटारी सर्व लोक बुधवार दिनांक तेवीस जुलै रोजी करताना दिसत आहेत. गटारी अमावस्येला दीप अमावस्या असेही म्हणतात. या दिवशी दिव्यांची पूजा करायची प्रथा आहे. त्यामुळे अनेक घरांमध्ये दिवे लावून पूजा केली जाते.